जुन्नर तालुक्यातील घंगाळदरे येथे श्रीकृष्ण जन्मोत्सव आणि हनुमान जयंती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. वैकुंठवासी हरिभक्त परायण भीमाजी बाबा मरभळ यांच्या कृपा आशीर्वादानं तसेच वैकुंठवासी हरिभक्त परायण गेनबाबा गोसावी यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात झाली. या सप्ताहाचे हे 74वं वर्ष आहे. या अखंड हरिनाम सप्ताहात पहाटे 4 ते 6 काकडा आरती भजन, त्यानंतर सकाळी 9 ते 12 गाथा भजन, दुपारी 3 ते 4 नेमाचं भजन, त्याचबरोबर सायंकाळी 5 ते 6 ज्ञानेश्वरी प्रवचन, 6 ते 7 हरिपाठ, 7 ते 9 हरिकीर्तन आणि रात्री 11 नंतर श्रीहरी जागर याप्रमाणे 16 एप्रिल 2024 पासून सुरू झालेल्या या सप्ताहाला आज 23 एप्रिल 2024 रोजी याची सांगता करण्यात आली आहे. सायंकाळी हरिकीर्तन संपन्न झाल्यानंतर गावातील ग्रामस्थांसाठी आणि श्रोत्यांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. आज चैत्र पौर्णिमेनिमित्त वरसुबाई, मुक्ताबाई व शीतळादेवी यात्रा उत्सव देखील मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या अखंड हरिनाम सप्ताहाचं विशेष आकर्षण ठरलं आहे ते म्हणजे देवभक्तीतून त्यांनी लकी ड्रॉ मध्ये ज्या व्यक्तीचं नाव येईल त्याला आंब्याचं रोप देऊन पर्यावरण समतोल राखण्याचं काम या मंडळींनी केलंय.
ॲडव्होकेट मल्हारी गोसावी यांनी जो काही सखाराम शंभू गोसावी यांच्या या बाबांच्या स्मरणार्थ दोन आंब्याची वृक्ष लकी ड्रॉ पद्धतीने या ठिकाणी दिली जातात. आपल्या महाराजांच्या, अर्जुन महाराजांच्या हस्ते त्या दोन चिठ्ठ्या काढल्या जातील आणि ज्यांचं नाव घेतलं जाईल त्यांनी त्या आंब्याची वृक्ष न्यायचे आहे. की आजच्या काळात ॲडव्होकेट साहेबांनी हा सुज्ञ असा उपक्रम चालू केलेला आहे की चालू वर्तमान काळामध्ये वाढतं टेम्परेचर, आता 40-45 अंश सेल्सिअसच्या पुढे तापमान गेलेलं आहे आणि खरं गरज आहे ती वृक्ष लागवडीची. 50 ते 55 अंश सेल्सिअसच्या पुढे तापमान जर गेलं तर ह्या मानव जातीला धोका आहे, हा माणूस जगू शकत नाही. याच्यातून ही प्रेरणा घ्यायची आहे की माणसाने जर आपला ऑक्सिजन चा चांगला पुरवठा व्हायचा असेल तर प्रत्येकाने दरवर्षी एक ना दोन झाडं लावली पाहिजे, तरच ही मानवजात पुढच्या पिढीला या पृथ्वी तलावरती राहील. महाराजांना विनंती आहे की चिठ्ठ्या काढायच्या आहेत.
अर्जुन महाराजांच्या हस्ते चिठ्ठी काढलेली आहे. चिंतामण लक्ष्मण तळपे, श्री चिंतामण लक्ष्मण तळपे यांचा याच्यामध्ये एक नंबर आलेला आहे. आणि दुसरं संतोष सखाराम तळपे, श्री संतोष सखाराम तळपे हे दोन्ही मान्यवर ग्रामस्थ कुठे असतील ते त्यांनी येऊन महाराजांच्या हस्ते या वृक्षांचा स्वीकार करायचा आहे. आणि हे एक आपल्याला भेट, एक देवाची भेट म्हणून त्याचं संगोपन पण त्या पद्धतीने करा आणि वृक्ष जगवून दाखवा. येणाऱ्या काळामध्ये ही मल्हारी गोसाव्यांकडून घेण्यासारखी प्रेरणा आहे. म्हणून त्या ऍडव्होकेट साहेबांचं सुद्धा सप्ताह कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. झाडं लावली पाहिजे तरच ही मानवजात पुढच्या पिढीला या पृथ्वी तलावरती राहील. महाराजांना विनंती आहे की चिठ्ठ्या काढायच्या आहेत. अर्जुन महाराजांच्या हस्ते चिठ्ठी काढलेली आहे. चिंतामण लक्ष्मण तळपे, श्री चिंतामण लक्ष्मण तळपे यांचा याच्यामध्ये एक नंबर आलेला आहे. आणि दुसरं संतोष सखाराम तळपे, श्री संतोष सखाराम तळपे हे दोन्ही मान्यवर ग्रामस्थ कुठे असतील ते त्यांनी येऊन महाराजांच्या हस्ते या वृक्षांचा स्वीकार करायचा आहे. आणि हे एक आपल्याला भेट, एक देवाची भेट म्हणून त्याचं संगोपन पण त्या पद्धतीने करा आणि वृक्ष जगवून दाखवा. येणाऱ्या काळामध्ये ही मल्हारी गोसाव्यांकडून घेण्यासारखी प्रेरणा आहे. म्हणून त्या ऍडव्होकेट साहेबांचं सुद्धा सप्ताह कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन.
बातमी संकलन अनिस सय्यद, कार्यकारी संपादक, Aaj 24 Taas, Junnar.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.